Zee twenty-four News.
Bhokardan तालुक्यात बिबट्याचा हैदोस, वन कर्मचाऱ्यासह सहा ग्रामस्थावर केला हल्ला. पहा आमचे प्रतिनिधी हरी बोराडे यांचा रिपोर्ट, भोकरदन.
मी Hari Borade, Zee twenty four news, Jalna. आज आपण वालसावंगी अ, भागातील गायरान जमिनीवर आलेलो आहोत असून या संदर्भात वन विभागाच्या वन विभागाच्या अ, या भागामध्ये बिबट्याने या तीन अ, गुराखी किंवा बकऱ्या चारणारे अ, शेतकरी आणि एक वनपाल यांच्यावर बिबट्याने हल्ला केला. या संदर्भात आपल्याला प्रतिक्रिया घेण्यासाठी आलेलो आहोत आपण या वनीकरण भागामध्ये. आणि आज वनपाल अ, वनरक्षक भोकरदन श्री दिलीप जाधव यांच्याकडून आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
दिलीप जाधव, वनरक्षक भोकरदन. मला फोनद्वारे माहिती मिळताच तातडीने घटनास्थळी आम्ही पोहोचलो. पोहोचल्यानंतर तिथे पंचनामा केला असून वाढोणा या गावातील सरपंच, माजी सरपंच डॉक्टर शैलेंद्र गवळी यांनी फोनद्वारे माहिती दिली दिली असता तात्काळ घटनास्थळी मी माझ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती देऊन वनपाल भोकरदन संतोष दोडके व वनरक्षक दिलीप जाधव भोकरदन व वनरक्षक सोनू जाधव जाफराबाद घटनास्थळी पाहणी करीत असताना अचानक बिबट्याने वनपाल भोकरदन संतोष दोडके यांच्यावर दोन्ही हाताला चावा घेऊन डोक्यावर पंजा मारला व त्याच्या अगोदर सुंदरवाडी येथील शेळ्या चारणाऱ्या चारणाऱ्या चार चारणाऱ्यावर हल्ला केला. त्या तीन व्यक्तीचा समावेश आहे. त्यानंतर वनरक्षक भोकरदन दिलीप जाधव यांनी वरिष्ठ अधिकारी अधिकाऱ्यांना माहिती दिली. सामान्य रुग्णालय बुलढाणा येथे जाऊन तिन्ही तिन्ही पेशंटची भेट घेऊन त्यांना सविस्तर माहिती देऊन त्यांना शासनाच्या वतीने योग्य ती नुकसान भरपाई देण्यात येईल.
धन्यवाद साहेब. Zee twenty four news reporter Hari Borade, Jalna.
Zee twenty-four News.